देहू रोडला धम्मभूमी असे ऐतिहासिक असं वारसा इथं मिळालेला आहे. गौतम बुद्धाची पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूर्ती स्थापन केली होती. तर आज पंचवीस डिसेंबर आहे. पंचवीस डिसेंबरच्या दिवशी इथे जे पण भक्त आपले आहेत, इथं जे मानणारे गौतम बुद्धांना आणि बाबासाहेब आंबेडकरांना आहेत, ते इथं दर्शनासाठी येतात. तर आपल्याबरोबर तंतरपाळे साहेब आहेत, तर त्यांच्याकडून धम्मभूमी याच्याविषयी आपण जो ऐतिहासिक म्हणून मानलं जातं त्याला वारसा आहे आणि त्याची जी गौतम बुद्धाची स्थापना करण्यात आली, कशावरून करण्यात आली आणि बाबासाहेबांचं नक्की हेतू काय होता हे आपण जाणून घेऊया यांच्याकडून.
नमो बुद्धाय, जय भीम. मी धर्मपाल तंतरपाळे, उपाध्यक्ष, बुद्धविहार कृती समिती. आज ऐतिहासिक धम्मभूमीचा सत्तरवा वर्धापन दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत असताना या ऐतिहासिक धम्मभूमीला फार फार मोठं महत्त्व आहे. कारण का जो बौद्ध धम्म या भारत देशातून पंचवीसशे वर्षापूर्वी परागत झाला होता, त्या बौद्ध धम्माची पुनर्स्थापना या ऐतिहासिक धम्मभूमी या ठिकाणी झालेली आहे. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौपन्न रोजी महामानव तथागत भगवान गौतम महामानव तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तथागताची पहिली भारत देशातील बुद्धमूर्ती या ठिकाणी बसवली. आपण जर बघता की एकोणीसशे छप्पनला त्या ठिकाणी आपण म्हणतो नागपूरला धम्मदीक्षा झाली, पण खऱ्या अर्थानं पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौपन्नला बाबासाहेबांनी या ठिकाणी तथागतांची मूर्ती बसवल्यानंतर भारत देशातील जर पहिली बुद्धवंदना जर झाली असेल तर ते या ऐतिहासिक धम्मभूमीवर झालेली आहे. आणि इथनंच बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रसार संपूर्ण भारत देशामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे या भूमीला फार वेगळं महत्त्व आहे. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या भाषणात म्हटलं होतं की आपण भारतात कुठं जरी राहिले तरी पंचवीस डिसेंबरला तथागतांना नमन करण्यासाठी आपण या ठिकाणी यावं. आणि बाबासाहेबांचा आदेश आमचे भीम भीम अनुयायी, बौद्ध अनुयायी आणि बहुजन समाज मोठ्या प्रमाणात मानतात. लाखो लोक आजच्या पंचवीस डिसेंबरच्या दिवशी तथागतांना, बाबासाहेबांना नमन करण्यासाठी येतात. आम्ही बुद्धविहार कृती समितीच्या वतीनं आमचे अध्यक्ष भीमपुत्र टेक्सादादा गायकवाड, माझे सगळे स सहकारी अविनाशजी गायकवाड असतील, भरतजी असतील, सगळेच आम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्यवस्था ठेवलेली आहे. दर्शनाची लाईन असेल, पिण्याचा प्रॉब्लेम असेल, शौचालय असेल, आरोग्य असेल, चप्पल स्टँड असेल किंवा दर्शन घेण्यासाठी इथं व्ही आय पी बंदोबस्त असेल, सगळ्या गोष्टीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि बौद्ध अनुयायी मोठ्या शिस्तीने या ठिकाणी त्याचं पालन करतात. लाखो बुद्ध अनुयायी संध्याकाळपर्यंत दहा लाख वीस लाखाच्या वर या ठिकाणी बुद्ध अनुयायी येतात. आणि या ठिकाणचं महत्त्व हळूहळू पूर्ण भारतामध्ये, जगामध्ये पसरत चाललेलं आहे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये सात फेब्रुवारीला माता रमाईच्या जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी पूर्ण बुद्धविहार स्टाईल वगैरे करून हे समाजाला अर्पित करणार आहोत असं या ठिकाणी जाहीर करतो.
अ, मला एक सांगा की पूर्ण महाराष्ट्रात अ, देहूरोड हे बाबासाहेबांनी निवडलं बुद्ध बुद्धांची मूर्ती स्थापन करण्याची, तर काय असं त्यांचा पाठीमागचा देहूरोडचा हेतू होता? देहूरोड स्थापन करावं म्हणून त्यांचा हेतू होता?
सविनय जयभीम. आजचा या सत्तराव्या ऐतिहासिक धम्मभूमीच्या निमित्तानं आलेल्या सर्व बौद्ध अनुयायी उपासक उपासिकांचं प्रथमतः बुधवार कृती समितीनिमित्त पासून मी सर्वांचं अभिनंदन करतो. ॲक्च्युली आत्ता समजा जो प्रश्न होता, हा जो परिसर आहे ना, हा परिसर देहू आळंदी या असणाऱ्या वारकरी संप्रदाय परिसर, त्या काळामध्ये या समाजाला म्हणजे पंचवीसशे वर्षापासून हा एक प्रकारचा गुलामगिरीचा समाज हा या समाजव्यवस्थेमध्ये बांधला गेला होता. असंख्य दलित या त्यांच्या सामाजिक हक्कापासून दूर ठेवले गेले होते. एवढंच तर काय, त्या देहू आळंदीमध्ये असणाऱ्या म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये या समाजाला म्हणजे अक्षरशः एंट्री पण नव्हती, प्रवेश पण नव्हता. बाबासाहेबांनी त्यावेळेस त्या समाजाला सांगितलं, तुम्हाला या देहू आळंदीमध्ये तुम्हाला मी असा विठ्ठल देतो, तो विठ्ठल तुमचं रक्षणकर्ता बनेल. आणि आज जी घालायला मला कपडे नव्हती ना, एवढं बाबासाहेबांचं उपकार बाबासाहेबांनी करून दिलं आणि आमचा आम्हाला विठ्ठल दिला. तो विठ्ठल म्हणजे कोण? तर तथागत भगवान गौतम बुद्ध. सविन जय भीम.